बीड जिल्ह्यामधील मस्साजोग गावामध्ये आपण आज आलो आहे. आज आ- एकशे अठरा दिवस झाले जी घटना मस्साजोगचे सरपंच अ, संतोषदादा देशमुख यांच्यावर जो हल्ला झाला आणि त्यात त्यांची जी निर्घृण हत्या झाली, पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. अतिशय निंदनीय घटना घडली. बार्शी त्यांचं मूळ गाव आहे, ते इथं मामाच्या गावात आले. मामाच्या गावामध्ये येऊन तीन टर्म ते सरपंच राहिले. अहो, माननीय फडणवीस साहेब, ह्या राज्याचा मुख्यमंत्री होणं सोपं आहे, परंतु एखाद्या गावचा सरपंच होणं फार अवघड आहे. जेव्हा दुसऱ्या गावात जाऊन एक माणूस जेव्हा एवढं समाजकार्य करतो, म्हणजे त्याचं समाजसेवा ही किती उच्च कोटीची असेल. ही असे संतोषदादा देशमुखांसारखे माणसं ही समाजाची संपत्ती आहे, ही समाजानं जपली पाहिजे. या गुंडांचं कसं आहे माहिती आहे का, या वाईट लोकांचं, एकतर आमच्या टोळीमध्ये सहभागी व्हा नाहीतर मारा. जर संतोषदादा देशमुख यांनी जर त्या खंडणीला जर अ, पुढाकार दिला असता, जर ते गप राहिले असते. अहो, जर आपल्या गावामध्ये स- कंपनी आहे, तिथं काम चालतं, तरुणांना रोजगार मिळतो आहे, गावाला महसूल मिळतो आहे आणि एखादा कुणीतरी गुंड त्या कंपनीला जर धमकावत असेल की मला दोन कोटी रुपये द्या नाही तर कंपनी बंद करा, तर त्या संतोष देशमुखांचं ते कामच होतं तिथे उभं राहणं आणि त्या कारखान्याचं रक्षण करणं. ज्या लोकांनी ह्या घटनेला जातीयवादाचं वळण द्यायचा प्रयत्न केला त्यांच्यासाठी मला एक संदेश द्यायचा आहे की जर संतोष देशमुखांनी जर ती खंडणी मागणारा मराठा जरी असता तरी ज्या ताकदीनं विरोध त्या खंडणीखोरांना केला त्याच ताकदीने त्यांनी विरोध केला असता. आणि त्या खंडणीखोरांनी त्यांच्या आड जर एखादा वंजारी समाजाचा जरी व्यक्ती आला असता तरी त्यांनी जसं संतोष दादाला मारलं तसंच त्यांनी मारलं असतं. म्हणजे यातून एकच मला सांगायचं आहे की गुन्हेगाराला जात नसते आणि पीडितेला जात नसते. परंतु आपण काय केलं आहे, आपल्यातला माणूस मारून टाकला आणि जाती जिवंत ठेवला आहे. कुठे काय घटना घडली की तो कोणत्या जातीचा आहे, मग त्या जातीनंच रस्त्यावर यायचं, त्या जातीनेच निदर्शनं करायचे आणि जे गुन्हेगार आपल्या जातीचे त्या गुन्हेगारांचं लगेच आपल्या जातीचे म्हणून पाठराखण करायची. म्हणजे आपल्या जातीचे आहे गुन्हेगार म्हणून पाठराखण करणारे पण चुकीचे आणि एखाद्या जातीचे गुन्हेगार आहेत त्या जातीचा द्वेष करणारे सुद्धा तेवढेच चुकीचे. आणि ही एवढी सगळी वातावरण असताना एवढी निर्घृण हत्या कुटुंबात झाली, आपल्या भावाची हत्या झाली, परंतु धनंजय देशमुख यांचं मी स्टेटमेंट पाहिलं, त्यांच्या पूर्ण कुटुंबाचं, देश संतोषदादाच्या मुलांचं स्टेटमेंट पाहिलं, अतिशय संयमी. मी सांगेल की हे महाराष्ट्रामधील आदर्श कुटुंब आहे. यांनी कधीच कुठला एक शब्द जरी त्यांचा चुकला असता अख्ख्या महाराष्ट्राला त्या वेदना झालेल्या होत्या की जेव्हा त्या हत्येचं प्रकरण पुढे आलं आणि ते चित्र आले, त्या व्हिडिओ फिती आल्या, तर ते एकदम भयानक. जर एक चुकीचं गेला असता अख्खा महाराष्ट्र पेटला असता, अख्खा जातीवादाने तो होरपळला असता. परंतु ह्या कुटुंबाने इथल्या न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवला, इथल्या सिस्टमवर विश्वास ठेवला. त्यांनी नेहमी सांगितलं आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे आणि आम्हाला न्याय मिळेल. आणि आजही ते कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. दादा, आता ही जी कारवाई झाली, हा जो तपास झाला, याने आपलं कुटुंब समाधानी आहेत का?
हे सगळं इन प्रोसेसमध्ये आहे, म्हणून आता आपण मत व्यक्त केलं तर आता पुढं काय अजून अडचणी येणार आहेत किंवा आपल्याला काय त्याच्यामध्ये परिणाम होणार आहेत पुढचे, ते आत्ता सांगणं उचित नाही की किंवा आपण जास्त गडबड होईल आपली, आपण जर सगळ्या गोष्टी शेअर केल्या तर.
हां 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 हां
त्यामुळे आपण तर विश्वास ठेवलेलाच आहे, आपण विश्वास ठेवलेला आहे सी आय डीवर, आपण विश्वास ठेवला आहे एस आय टीवर, आपण विश्वास यंत्रणेवर ठेवला आहे, आपण विश्वास मुख्यमंत्री साहेबांवर ठेवला आहे आणि जे काही शासनाच्या वतीनं इथं जेवढे शिष्टमंडळ आलेले आहेत आणि जे काही लोकप्रतिनिधी आलेले आहेत, सर्व क्षेत्रातील लोक आलेले आहेत, त्यांच्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे.
हो
या विश्वासाला तडा न जाऊ देता या सगळ्या नराधमांना फाशीची शिक्षा करणं हे त्यांचं काम आहे आणि हे झालंच पाहिजे. तर कुठंतरी आम्हाला एका निष्पाप माणसाला ज्या लोकांनी स संपवलं, एक कुठंतरी महाराष्ट्रात मेसेज जाईल की इथं गुन्हेगाराला माफ केलं जात नाही, इथं गुन्हेगाराला शिक्षा दिली जाते. परंतु मी एवढं सांगतो की आम्ही विश्वास के व्यक्त केल्याप्रमाणे ज्या काही तपासातल्या अजून उणिवा राहिलेल्या आहेत, जे काही सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करणं आहे, त्याच्यामध्ये बरेच लोक जे की या सगळ्या प्रकरणामध्ये इनडायरेक्टली ह्याच्यात सपोर्ट करत होते गुन्हेगारांना, त्यांची देखील नावं पुढे येणार आहेत, त्यांचा वेगळ्या कायद्यानुसार त्यांच्यावर देखील गुन्हे नोंद होणार आहेत आणि सगळ्या समाजाला हे सगळं सिस्टीम दाखवून देणार आहे की इथं गुन्हेगाराला मदत करणाऱ्याला देखील सोडलं जात नाही. म्हणून तुम्ही ज्या प्रश्नाचं म्हणजे प्रश्न विचारला आहे मला की तुम्ही ह्या सगळ्यावर समाधानी आहेत का, तर मी एवढंच सांगेल तुम्हाला की यांच्यावर आमचा विश्वास ठेवलेला आहे. आम्ही आमच्या विश्वासाला त्यांनी तडा न जाऊ देणे हे त्यांचं काम आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला दाखवून देणं आहे की गुन्हेगाराला इथं फाशी दिली जाते, गुन्हेगाराला इथं वाचवलं जात नाही.
हां नक्कीच. <clears throat> संतोष देशमुखांवरील हल्ला, संतोष देशमुखांची हत्या म्हणजे ह्या देशातल्या प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याची हत्या आहे ती. कारण या देशामध्ये सगळीकडे इथं प्रामाणिक राहायला सुद्धा संघर्ष करावा लागतो. एकतर आमच्या टोळीत सहभागी व्हा, नाही तर मरा. आणि जर यांना जर इथं फाशीची शिक्षा नाही झाली तर मग पूर्ण म्हणजे ह्या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घन घटनेमध्ये जर न्याय नाही मिळाला तर मी या माध्यमातून फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना मी एक या माध्यमातून एक इशारा देईल की मग महाराष्ट्रातली जनता गप नाही राहणार. त्यामुळे ह्या घटनेमध्ये प्रत्येकाने कुणी जरी याच्यामध्ये जर हस्तक्षेप करत असेल त्याने सुद्धा कधीतरी स्वतःच्या कुटुंबाकडे वळून बघावं. संतोष दादांचे जे शेवटचे शब्द होते की मला माझ्या लेकरांसाठी जिवंत ठेवा, पाय तोडा माझे, हात तोडा, पण मला जिवंत ठेवा, हे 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 तुम्हाला जर त्याने सुद्धा जर तुमचं मन जर जराही हे होत नसेल तर तुमच्यात आणि राक्षसामध्ये काहीच फरक नाही. आणि हे मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. मी या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करतो. आणि अजून एक या माध्यमातून एक महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे, ज्यावेळेस कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्यावर हल्ला होतो, सामाजिक कार्यकर्त्याची हत्या होते, तर तिथे जात, धर्म, संघटना असं काही न पाहता फक्त एक माणूस म्हणून माणसावर हल्ला झाला म्हणून माणसाच्या त्या काळीमा फासणाऱ्या घटनेला, त्या नराधमांच्या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी जात धर्म सोडून एकत्र आलं पाहिजे, हाच या माध्यमातून मी संदेश देतोय. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.